Shri Vinayak Suzuki Kudal Ganesh Chaturthi निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र म्हणजेच फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आलाय. याबाबत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना महत्त्वाचं आवाहन केलंय. पाहूयात याबाबत काय म्हणाले तहसीलदार.
सर्वांना नमस्कार. आता केंद्र शासनानं शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन करून एक फार्मर आयडी जनरेट करण्यासाठी एक ॲग्रीस्टॅक नावाची योजना आणलेली आहे, ज्याच्यामध्ये ही ॲग्रीस्टॅक या योजनेमध्ये एखादा फार्मराचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याच्या खात्यावर असणारी सर्व जमीन ही संकलित होणार आहे. जसं आधार कार्ड आपलं सगळ्या योजनांसाठी लागतं, तसंच हे शेतकऱ्यांसाठी जेवढ्या काही सगळ्या योजनांसाठी ही ॲग्रीस्टॅक योजना आणलेली आहे आणि त्यामध्ये जे फार्मर रजिस्ट्रेशन करणार त्यांना सर्व योजनांसाठी ते पात्र होणार आहेत. त्यामुळं याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत ते फक्त त्यांचं आधार कार्ड, त्याचबरोबर त्यांचा आधारला लिंक असणारा मोबाईल आणि त्यांचा सर्वे नंबर किंवा 8 7/12 किंवा 8 एवढ्याच गोष्टी लागणार आहेत. ते त्यांनी CSC सेंटरकडे गेल्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन हे होणार आहे. आणि याच्यामध्ये काही अडचण आली तर ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी हे त्यांना मदत करण्यासाठी आता तयार आहेत. प्रत्येक गावागावामध्ये आता आम्ही कॅम्पचं आयोजन करतोय. तर सर्व सावंतवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी आपला फार्मर आयडी काढून घेऊन प्रशासनाला सहकार्य करावे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.